मंडळी, पीएम किसान योजनेमध्ये अनेक शेतकरी लाभ घेत आहेत, परंतु अलीकडे काही लाभार्थ्याचे अनुदान थांबले आहे. याचे कारण म्हणजे voluntary surrender of PM Kisan benefits हा नवीन पर्याय. हा पर्याय काय आहे आणि त्याचा वापर टाळावा याबाबत आपण आता जाणून घेणार आहोत. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर voluntary surrender of PM Kisan benefits हा पर्याय समाविष्ट करण्यात आलेला आहे. या पर्यायाचा उपयोग त्या लाभार्थ्यासाठी आहे ज्यांना योजनेमधून खऱ्या अर्थाने व स्वेच्छेने बाहेर पडायचे आहे. अनेक शेतकरी चुकून हा पर्याय निवडत असल्याने ते आपोआप अपात्र ठरत आहेत. एकदा का हा पर्याय निवडल्यास लाभार्थ्याला पुन्हा या योजनेत अर्ज करता येत नाही. त्यामुळे योजनेतील लाभ कायम ठेवायचा असल्यास शेतकऱ्यांनी हा पर्याय निवडू नये. हा पर्याय काय काम करतो ते पाहूया. प्रथम पीएम किसानच्या वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर विंडोजच्या शेवटी voluntary surrender of PM Kisan benefits हा पर्याय दिसतो. त्याच्यानंतर लाभार्थ्याला आपला नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक टाकावा लागतो व OTPद्वारे पुष्टी केल्यानंतर लाभार्थ्याला या योजनेमधून वगळले जातं. ह्या योजनेचा दुष्परिणाम हा आहे, एकदा का तुम्ही हा पर्याय निवडलात तर तुम्हाला पुन्हा नोंदणी करता येत नाही. योजनेअंतर्गत मिळणारे हप्ते बंद होतात. लाभार्थी कायमस्वरूपी अपात्र ठरतो. जर हा पर्याय चुकीने निवडला गेला असेल तर पीएम किसानच्या अधिकृत हेल्पलाईनवर त्वरित संपर्क साधावा. यामुळे लाभ पुन्हा सुरू होण्यासाठी मदत मिळू शकते. चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच माहिती दोन वेळा तुम्ही 2 ते 3 वेळा व्हिडिओ पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल, जेणेकरून नवीन लाभार्थ्याचं नुकसान होणार नाही. हाच हा उद्देश व्हिडिओ बनवण्याचा आहे. नवीन शेतकऱ्यांनी voluntary surrender of PM Kisan benefits हा पर्यायाचा विचारपूर्वक वापर करावा. लाभ सुरू ठेवायचा असेल तर हा पर्याय निवडणे टाळावे. वेबसाईटवर कोणतेही बदल करताना काळजी घ्यावी, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.